नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आजचा ब्लॉग आहे बघा, स्त्री ही दोन घरं सांभाळणारी असते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय आहे दोन घरं सांभाळणारी म्हणजे काय? तर मित्रांनो बघा, आता ज्यावेळेस आहे ना मुलीचं लग्न होते, मुलीचं लग्न होण्याच्या अगोदर तिला आई वडिलाच्या इशाऱ्यावर चालावं लागते. आई वडील जे बोलतील तिला तसं वागावं लागते. या मुलीला कोणते निर्णय घेण्याचा अधिकार नसते. ज्यावेळेस मुलगी मुलगी आहे ना लग्न होते, ज्यावेळेस सासरी येते त्यावेळेस आहे ना तिथून मग तिथंही आल्यानंतर सासरा, सासू आणि नवरा त्याच्या आदेशानुसार तिला वागावं लागतं. आणि ज्या असं आणि <coughs> आणि ज्यावेळेस लग्न होण्याच्या अगोदर जे मुलीचं जे नाव आहे ना वडिलाचं नाव लागल्या जाते. बघा, स्वतः मुलीला पैदा करून लहानाचं मोठं करायचं आणि मोठं करून ज्यावेळेस लग्न लावते त्यावेळेस वडिलाचं नाव नसते तिथं, कटच होऊन जाते ती इथून. मग तिथं ज्यावेळेस सासरी जाते त्यावेळेस आईवडिलाचं वडिलाचं नाव कट होते आणि तिथं नवऱ्याचं नाव लागल्या जाते. बघा, तिथं मुलगी जी आहे ना आल्यानंतर तिथं सासरी तिथं एक वैभव वाढवते, तिथं तिथं एक नवीन संसार थाटते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आल्यानंतर नवीन लग्न झाल्यानंतर मुलं होतात, त्या त्यांनी म्हणजे एक घर एक तिने एक स्वर्ग बनल्या जाते त्या ठिकाणी. तसंच एक तिला अधिकार असायला पाहिजे. आता ज्यावेळेस बघा मुलगी, तुम्हाला मुलगी पण द्यायचं, हुंडा बी द्यायचं, परत फ्रीज, भांडे, दागिने एवढं द्यावं लागते. एवढं देऊन बी सुद्धा त्या मुलीचं संस्कार, मुलीचा संसार आनंदात थाटल का नाही ह्याची पण गॅरंटी नसते. बघा मित्रा, मुलीच्या बाबतीत एवढं का अन्याय, एवढा अत्याचार का? हां, जर तुम्हाला जर मुली एखाद्या लग्न करायचं असेल तर मुलीकडून हुंडा का घेता तुम्ही? हुंडा घेऊन आणि हे बघा मित्रांनो, बघा हे चपराशापासून तर मोठा कलेक्टरपर्यंत आहे ना हुंडेच घेतात. तुम्हाला आहे ना मुलगी बी द्यायचं, हुंडा बी द्यायचं, भांडे बी द्यायचं, एवढं देऊन बी तिचं अस्तित्व कुठंच नाही मित्रांनो. बघा, आता ज्यावेळेस आहे ना सासरा सासू हे कसं आई वडील असतात. सासरा सासू असले तरी बी आपण आई वडिलांनाच प्रमाणे वागायला पाहिजे सुनेने.
आणि सून ही जी आहे ना, आपले हे सासरे सासू आहेत. सासरे सासू म्हणजे एक आपले आई वडीलच म्हणून हे समजायला पाहिजे. जसं की आपल्याला लग्न झाल्यानंतर आई वडील असतात, आपला लग्न झाल्यानंतर आई वडील विसरतो आपण, नवीन नवीन घरी येतो त्यावेळेस आपल्याला नवीन आई वडील मिळतात. ह्याची प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे. आपला जर घरामध्ये सुखी संसार होण्यासाठी करायचा असेल तर हे सासऱ्या सासूनी विचार करायला पाहिजे. आपली सून जरी असेल, नात्यानं जरी सून जरी असेल तर ती आपल्या मुलीप्रमाणे वागायला पाहिजे. आणि मुलगी जी आहे ना, सासरे सासू असेल तर ते एक आपले आई वडिलाप्रमाणेच वागायला पाहिजे. म्हणजे आई वडील हेच एक विठ्ठल रुक्माईच्या रूपात असते. आणि पत्नी पत्नी जी आहे ना, एक वैभव असते, वैभव लक्ष्मी असते. आणि नवऱ्यानं जे आहे ना, आपल्या पत्नीला आहे ना, हे देवीच्या रूपात बघायला पाहिजे. पत्नीच्या डोळ्यातून कोणी अश्रू येऊ देऊ नका, कारण का पत्नी म्हणजे एक आपली एक वैभव लक्ष्मी असते. पत्नी म्हणजे एक देवीच्या रूपात असते. पत्नीच्या ज्या घरामध्ये पत्नीच्या डोळ्यातून अश्रू येतात त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नसते, ती बाहेर जाते. ज्या पत्नीच्या चेहऱ्यावर हसरा चेहरा असेल, आनंद अश्रू येतात, तिथं लक्ष्मी नांदायला येते. आणि जर समजा पत्नीच्या डोळ्यातून तुम्ही अश्रू ठेवत असाल, गाळत असाल, तर ती लक्ष्मी आपल्या घरातून ती लगेच निघून जाते. जर जी पत्नी जर आपल्या घरामध्ये जर आनंदाने राहत असेल, हसत खेळत राहते, तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन बसते. तरी मित्रांनो बघा, हे बघा ते. आणि कसं असते, आता मुली ज्यावेळेस लग्न होते, मुलीच्या आदेशानुसारच, आईवडिलाच्या आदेशानुसार मुलीला वागावं लागते. आणि मग सासरी आले की नवऱ्याच्या आदेशानुसार आणि त्याच्यानंतर सासूच्या आदेशानुसार तिला मुलीला वागावं लागते. तिला स्वतंत्र कुठंच नसते. हां, तिला स्वतःचे निर्णय घ्यायला कुठंच नसते. मग तिचं एवढा अन्याय का मुलीवर? मुलाला तुम्ही लाड करता तसंच मुलीला पण तुम्ही लाड करायला पाहिजे. एवढा अन्याय करू नका मित्रांनो. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही आणा, तुम्ही कोणाला बी आणा, तुम्हाला हुंडे घेऊ नका, असे करू नका. तुम्ही तुम्हाला हुंडा बी द्यायचं, भांडे बी द्यायचं, सोनं बी द्यायचं. हा कोणता अन्याय आहे? हा कोणता हे आहे, संस्कृती आहे? आपल्याला आपल्याला घरामध्ये सुख आणि संसार होण्यासाठी बायको काय आहे?
तुम्ही का हुंडा घेतले? का हुंडा घेतले माझ्याकडून तुम्ही?
मी काय हुंडा घेतलो नाही.
कोण घेतलंय?
मी नाही हुंडा घेतलो नाही, काहीच नाही. मी तरी असं बघा बघा मित्रांनो, हा ब्लॉग आहे ना अतिशय छान आहे.
अरे हुंड्यासाठी तर तुम्ही 3 महिने हे राहिलं होतं. गुन्हेगार तुम्ही सुद्धा आहेत.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी.
माझ्याकडून हुंडा घेतले म्हणजे नाही.
बघा, आम्ही तर काही घेतलो नाही मित्रांनो. बघा, घरामध्ये सुखी संसार होण्यासाठी एक बघा वैभव लागते. तुम्ही पत्नीच्या डोळ्यातून अश्रू येऊ देऊ नका मित्रांनो. तुम्हाला हा मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आई वडील हेच एक विठ्ठल रुक्माई असतात. आई वडिलाची तुम्ही सेवा करत जावा, आई वडिलाचं तुम्ही दर्शन घ्यायला जावा, रोज आई वडिलाच्या तुम्ही पाया पडत जावा, तुम्हाला कोणतं संकट येणार नाही, कसल्याच प्रकारचे तुम्हाला त्रास होणार नाही. आईवडिलाची जोपर्यंत <clears throat> सावली आहे तोपर्यंत तुम्हाला काहीच पडणार नाही. ज्या घरामध्ये आईवडील असतात त्यांना काहीच कमी पडणार नाही आणि ज्या घरामध्ये आईवडील रडतात.